सन्मान चिन्ह आणि कोकणी मेवा असलेलं ही खास भेट आहे भरत शेठ आपल्यासाठी.
येस सर, समोर.
ते अतिशय छान छोट्या पैलूमध्ये.
मंत्री भरत गोगावले आणि योगेश कदम यांच्याकडून शिवसृष्टीचं काम बघून समाधान व्यक्त करण्यात आलंय. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन मंत्री, गृहराज्यमंत्री योगेश कदम RATNAGIRI दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी रत्नागिरीतील शिवसृष्टीला भेट दिली. या भेटीवेळी त्यांच्यासोबत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत देखील उपस्थित होते. शिवसृष्टीचं भव्य दिव्य स्वरूप पाहून मंत्री भरत गोगावले भारावून गेले. पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं गेल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त करून दाखवली. अरबी समुद्र किनाऱ्यानजीक असलेल्या एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं यावेळी त्यांनी दर्शन घेतलं व आढावा घेतला. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील शिवसृष्टीचं कामकाज पाहून समाधान व्यक्त करून मंत्री उदय सामंत यांना शुभेच्छा दिल्या.
फर्निचर केलं जातं आणि त्याच्यामध्ये टिकाऊ फर्निचर. आणि म्हणजे हे मागे सांगितलं, ऑक्सिजन तर देतच, परंतु आपल्याला उत्पन्न पण त्या प्रकारे देतं की तुम्ही अडीच एकरवरती जरी बांबू लागवड केली तर आम्ही दिलेले सात लाख तुम्हाला आणि तुम्ही परत विकलेला माल पैसे तुम्हाला. जर अशा प्रकारे जर आपण विचार केला तर एक एकरमध्ये किती आणि अडीच एकरमध्ये किती, बाजार करून बघून, नाहीतरी आपण नुसते भात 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 करत असतो, त्या भातामध्ये किती उत्पन्न आहे काय हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आता आम्ही वेगवेगळ्या याच्यावरती पण काही पिकं फळझाडामध्ये आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करायचा प्रयत्न करतोय. उदाहरण मसाल्याचे पदार्थ हे आम्ही त्याच्यामध्ये घेतो की तुम्ही जर आंब्याची लागवड केली तर आंब्याच्या लागवडीमध्ये हे मसाल्याचे पदार्थ पण तुम्ही लावू शकता, की जेणेकरून मसाल्याच्या किमती तुम्हाला माहिती आहे कशा आहेत, काय आहेत आणि काय नाही, तर त्याचा एक फायदा आपल्याला होऊ शकतो. त्यानंतर मगाशी आम्हाला आपल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की वस्तुस्थिती आहे, तर माझी एक विनंती आहे तुम्हाला की आम्ही आमच्या खात्यातून आपल्या कोकणासाठी जास्तीत जास्त लाभ काय देऊ शकतो. त्यामध्ये गुरांच्या गोठा बांधायला आम्ही पैसे देतो, शेळी तर शेड बांधायला पैसे देतो, कुक्कुट पालनासाठी शेड बांधायला पैसे देतो, त्यानंतर शेतीवरती जाणारे पाणंद रस्ते देतो, फळबाग लागवड ते देतो, वृक्ष लागवड, बांबू लागवड हे सगळं जर आलं, शेततळं, मच्छीतळं हे त्याच्यामध्ये आम्ही समाविष्ट करून देतो की जेणेकरून या सगळ्याला एक विहीर जर मारले एक एकर ते पाच एकरच्या मधला त्याला पाच लाख रुपये आता आम्ही नवीन द्यायला सुरुवात केलेली आहे. पाच लाखामध्ये ती विहीर तुमच्याच आजूबाजूला जे काही लागवड करा त्याला ते पाणी दिलं जातं.
म्हणजे आपल्याकडे अडचणी आहे एकत्र कुटुंब, अजून आमच्या आजोबा पंजाब अजून पंजाचे नावं आम्ही अजून त्यांनी विभक्त केलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे अडचण येते. परंतु नवीन एक आम्ही धोरण आणतोय की त्याच्यामध्ये जर तुम्ही जर एकत्र कुटुंबाने जर दिलं की बाबा आम्ही हे एकत्र विहीर बांधूया तर त्यालाही तुम्हाला आम्ही ती मदत करू शकतो. तर अशा प्रकारे आज आमच्या खात्याच्या मार्फत जेवढं या कोकणासाठी मगाशी उद्धवजींनी सांगितलं की वस्तुस्थिती आहे की आम्हाला या कोकणामध्ये शेतकऱ्यांसाठी जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये सागरी किनारा आपल्याकडे पाच जिल्ह्याला मिळतो, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. ती खाऱ्यांची जमीन आहे, त्याला बंधारे देऊन त्याच्यामध्ये पाणी न येणार आणि आलेलं कसं परत जाणार, त्या बंधाऱ्याला आम्ही पैसे देतोय. दुसरा एक मुद्दा की ज्या वेळेला आपल्या आंब्याची जी काय गुणवत्ता आहे त्या मेगोनेट, ह्या मेगोनेटमध्ये आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा जिल्हा म्हणून आज त्याच्यामध्ये गणला गेलेला आहे. सहा हजार नऊशे शहाण्णव गुणांकन हे आपल्याला मिळालेले आहे. मंडळी, आज आमची एक विनंती आहे तुम्हाला, सगळे तुम्ही नोकऱ्या मारायला लागला तर तेवढ्या कंपन्या पण नाही. मुलं किती शिकून होतात, मुली किती शिकतात, किती नोकऱ्या देतो आम्ही, हे आमचं आम्हाला माहिती आहे. म्हणून स्वतःचा हक्कदार तुम्ही स्वतः व्यावसायिक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता जे काय आमचे वाडवडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा हे शेतीवरती सगळे मोठे झाले, तेव्हा कुठं नोकऱ्या होत्या, कुठं कंपन्या होत्या. आणि म्हणून करता जे मगाशी या दोन्ही मंत्र्यांनी सांगितलंय त्याबद्दल मीही तुम्हाला सांगतो की स्वतःचा उद्योग स्वतःच्या शेतीमध्ये, त्यामध्ये आम्ही मजुरी देतो ना, आम्ही केंद्राचे तीन महिने आणि महाराष्ट्र स्टेटचे आपले असे मिळून तुम्हाला वर्षाला ही मजुरी याच्यामधून आम्ही देतो. तुमच्या शेतामध्ये तुम्हीच काम करायचं. मध्ये आता पाणी अडवा पाणी जिरवा हे जी काही संकल्पना आहे, त्यामध्ये डोंगराला छोटे छोटे कप्पे मारून त्यामध्ये ते पाणी जिरलं का ते पायथ्यापर्यंत येतं. छोटे बंधारे आम्ही देतो, छोट्या धरणांची संकल्पना आम्ही आणतोय. तर अशा प्रकारे तुम्हा लोकांना पाणी मिळालं तर आपली शेती आणखी भरल फुलं, यासाठी फळझाडं असतील, फुलझाडं असेल, भाजीपाला असेल. उद्या एकच उदाहरण सांगतो. पालघरला भोमरपाडा, खोबरपाडा म्हणून विक्रमगड तालुक्यामध्ये गाव, आदिवासी सगळे सगळे लोक पाच महिने स्वतःची शेती करायचे आणि सहा महिने बाहेर मजुरीला जायचे. मजुरी काय, विटा झापायचे, झाडाची कटिंग करायचे, आंबाचं रक्षण किंवा इतर काय करा, परत यायचे. मुलांना सगळ्यांना बरोबर प्रपंच, शाळा मुलांची शाळा बुडाली. तिथले बाबूराव मोरे म्हणून शिक्षक आणि आमचे नंदकुमार म्हणून एक अधिकारी यांनी जॉईंटली बसून त्यांना सांगितलं, तुम्ही जाता पैशासाठी ना, तर तुम्हाला तुमच्याच गावामध्ये तुमच्याच शेतामध्ये जर आम्ही पैसे मिळवून दिले तर तुम्हाला अडचण काय? एकाकडेही सायकल नव्हती.
सगळ्या घरांमध्ये मोटरसायकल आहे. आता चार घरांमध्ये फोर व्हीलर त्यांच्या आणते, टेम्पो घेतले त्या लोकांनी. आणि काय व्यवसाय केला, त्यांना विहीर मारून दिले आपण, शेततळी मारून दिली, मत्स्य तलाव बांधून दिले, त्यांनी मोगऱ्याची फुलझाडं लावली. दादरवरनं व्यापारी स्वतः येऊन तिथं मोगऱ्याची वजन करायचे, जे काही दर असेल त्या त्या वेळेला तो द्यायचा आणि माल घेऊन जायचा. मासेवाले यायचे, त्या तलावातनं मासे काढायचे, ते तिथला दर असेल तो द्यायचे आणि ते त्यांना घेऊन जायचे. त्यानंतर इतर भाजीपाला, एक ती काकडी तर एवढ्या मोठा एवढी असायची, त्या काकडीचा एवढा मोठा दर आहे, युरोपला जाते ती. तर त्या मंडळीने आता एकही माणूस बाहेर जात नाही. या गावाला आपल्या खात्याने लखपती केली, लखपती. आणि म्हणून आमची संकल्पना आहे, उदयजी तुम्ही योगेशजी तुमच्या मतदारसंघातले असे काय गावं द्या आम्हाला. आपले अधिकारी वर्ग आहे त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करतील, त्यांना लागत ते सहकार्य आपल्या खात्यातून तुम्ही आम्ही सगळे करूया आणि इथला शेतकरी मुंबईला जाणार नाही याची दक्षता घेऊया.